नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी खूप मोठी बातमी आणि खूप मोठे अपडेट. चला तर मित्रांनो बघूया. शक्तीपीठ महामार्गासाठी नवीन भूसंपादन, 12 जिल्ह्यातून जाणार नकाशा, गावाची यादी. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या महाराष्ट्रात एक महत्वाकांक्षी आणि भव्य प्रकल्प चर्चेत आहे. नागपूर ते गोवा जोडणारा शक्तीपीठ महामार्ग हा प्रस्तावित सहापदरी मार्ग राज्यातील विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील 12 जिल्ह्यांना जोडणारा असून केवळ प्रवास सुलभ करण्यापुरता मर्यादित न राहता धार्मिक पर्यटनालाही नवे वळण देणार आहे. सध्या या महामार्गासाठी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू असून अनेक गावातील शेतकरी, स्थानिक नागरिकांमध्ये या संदर्भात चर्चा, चिंता आणि विरोधांचे सूरही उमटू लागले आहे. shaktipeeth Mahamarg म्हणजे काय बघूया मित्रांनो. वर्धा जिल्ह्यातील पवनार गावातून सुरू होणारा हा महामार्ग थेट गोव्याच्या पत्रादेवी गावापर्यंत जाणार आहे. हा एक सहापदरी एक्सप्रेसवे असून त्यामुळे नागपूर ते गोवा या प्रवासाचा वेळ सध्या 18 ते 20 तासावरून थेट 7 ते 8 तासापर्यंत कमी होणार आहे. या मार्गामुळे वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि सिंधुदुर्ग या 12 जिल्ह्यातून प्रवास करता येणार आहे. नागपूर ते गोवा जोडणारा shaktipeeth Mahamarg हा महामार्ग महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शक्तिपीठांना जोडत असल्याने त्याला शक्तिपीठ मार्ग असे नाव देण्यात आले आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी माता, तुळजापूरची भवानी माता, माहूरची रेणुका माता आणि सप्तशृंगी देवीसह औंढा नागनाथ, परळी वैजनाथ, पंढरपूरचे विठ्ठल मंदिर, नांदेडचा गुरुद्वारा आदी धार्मिक स्थळे महामार्गामुळे एकमेकांशी थेट जोडली जाणार आहेत. परिणामी भाविकांसाठी एक संद आणि वेगवान धार्मिक प्रवास शक्य होणार आहे. भूसंपादनाची प्रक्रिया आणि प्रभावित माहिती बघूया मित्रांनो. या प्रकल्पासाठी एकूण सुमारे 8,615 हेक्टर जमिनीचे भूसंपादन केले जाणार आहे. यामध्ये खाजगी, शासकीय, वन विभागाच्या जमिनीचा समावेश आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ या प्रकल्पाची अंमलबजावणी करत असून या भूसंपादनाची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. हा महामार्ग राज्यातील 29 तालुक्यातील सुमारे 371 गावातून जाणार आहे. यवतमाळ, वर्धा, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. गोव्याच्या उत्तर भागातील गावामध्ये ही प्रक्रिया सुरू झाली आहे. shaktipeeth Mahamarg उदाहरणार्थ यवतमाळ जिल्ह्यातील चिल्ली, नागेशवाडी, दहागाव, घोरडा, येरड आदी गावांचा समावेश आहे. वर्धा जिल्ह्यातील बाभळगाव, देवळी, वाडखेडा, पांढरखेडा ही गावे तर नांदेडमध्ये उचेगाव, पाळसा, कवना, हिंगोलीमध्ये गिरगाव, उमरी, परभणीत पिंगली, लोहगाव, बीडमध्ये नांदगाव, कौठळी, लातूरमध्ये ढोकी, मांजरी, धाराशिवमध्ये लासोना, सोलापूरमध्ये कलवण, चिचखोपण, कोल्हापुरात गारगोटी, वडगाव, सांगलीमध्ये कवलापूर, साजवण आणि सिंधुदुर्गामध्ये आंबोली, वादा तर गोव्यातील पत्रादेवी या गावामध्ये हा महामार्ग जाणार आहे. शेतकऱ्यांचा विरोध आणि चिंता. या प्रकल्पासाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या जात आहे त्यांनी काही ठिकाणी तीव्र विरोध दर्शवला आहे. विशेष कोल्हापूर आणि परभणी जिल्ह्यात शेतकऱ्यांचा विरोध अधिक तीव्र आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की या जमिनीची उपजाऊ असून त्यांच्या उपजीविके मुख्य आधार आहे. काहींना मिळणाऱ्या मोबदल्याही समाधान नाही. काही ठिकाणी महामार्गाचा मार्गच बदलण्याची मागणी करण्यात आली आहे. सरकारने तिप्पट बाजारभावाने मोबदला देण्याचे आश्वासन दिले असलं तरी अनेक शेतकऱ्यांना आपल्या भविष्याची चिंता वाटत आहे. या प्रकल्पामुळे काहींना आपली शेती, घर, चारितार्थ गमवावं लागणार आहे. त्यामुळे सरकारने त्यांच्याशी संवाद साधत अधिक न्याय आणि विश्वासार्ह तोडगा काढण्याची गरज आहे. या महामार्गामुळे विदर्भ आणि मराठवाडा विभागातील जिल्ह्यांना पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणावर एक्सप्रेस कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. स्थानिक व्यापाऱ्यांना बाजारपेठाशी जोडणं, शहर भागामध्ये जलद पोच, धार्मिक स्थळांना चालना आणि पर्यटनाच्या.